महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
अटक करा, अटक करा, अटक करा. बाबूराव शेळके वैजापूरचा ठेवीदार असून मी फिर्याद नोंदलेली आहे वैजापूर पोलीस स्टेशनला. आणि आज आमचे गोरे काकांच्या वतीने आज इथे मरणोत्तर आंदोलन करण्यासाठी आम्ही सारे जमलेलो आहोत. आणि ज्ञान ज्ञानराधा पतसंस्था, मल्टीस्टेट पतसंस्था बीड यांनी साऱ्या लोकांचे, गोरगरिबांचे पैसे जमा केलेले आहे आणि गोड गोड बोलून मॅनेजरला प्रशिक्षण देऊन लोकांचे पैसे जमा करून त्यांच्या घरी येऊन पैसे जमा केलेले आहे आणि सर्वांनी विश्वास ठेवला, कारण हे कार्यक्रम करायचे, वर्धापन दिन करायचे, लोकांना जमा करून नाश्ता द्यायचे, बँकेत जे जे येतील त्यांना चहा पाणी करायचे, गोड बोलायचे, इतर लोकांकडून माहिती घ्यायचे, कोण लोक मोठमोठाले, कोणाकडे पैसे, त्यांच्या घरी येऊन सेवा द्यायचे. आम्ही रात्री येऊ, तुम्ही बँकेत येऊ नका, परंतु आमची बँक चांगली आहे, आमचे व्याजदर बी चांगले आहे. व्याजदर ते साडेबारा ते तेरा टक्के देत होते. त्याच्यामुळे लोकांना गोड गोड बोलवून लोकांनी ठेवी ठेवल्या. सुरुवातीला त्यांनी काही जमा केले, काही पैसे बी वाटले आणि नंतर जेव्हा बँक बंद व्हायच्या आधी भरपूर ठेवी गोड बोलून जमा केल्या, वस्तू वाटल्या, लोकांना लालूच दाखवली, मॅनेजरला काय कमिशन द्यायचं ते कमिशन दिलं, मॅनेजरला घरोघरी जाऊन लोकांना ठेवी ठेवायला भाग पाडलं आणि अचानक बँक बंद करून हे गायब झाले. त्याच्यानंतर आम्हाला सर्वांना एक वर्षभर आश्वासनं दिली, भरपूर आश्वासन देऊन आज देऊ उद्या देऊ असं करून लोकांचा विश्वास होता, त्याच्यामुळे लोक थांबले, परंतु कोणालाच त्यांनी काही दिलं नाही. शेवटी चाटा निघाल्या. त्याच्यानंतर बऱ्याच आतापर्यंत आतापर्यंत पन्नास साठ लोकांनी आत्महत्या केलेल्या आहे आणि गुन्हे गुन्हे पण दाखल झालेले आहे, परंतु त्याच्यातून आजपर्यंत काहीच निष्पन्न न झाल्यामुळे आणि ठेवीदार सैरावैरा इकडे तिकडे पाहत आहे, त्यांच्या पै पैसा नाही, जेवढी त्यांची प्रॉपर्टी होती जास्त व्याजामुळे इतर बँकेतली ठेवी जमा करून इकडच्या बँकेत आणले आणि यांची साऱ्यांची फसवणूक झालेली आहे. आज साऱ्यांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, कोणाकडेही पैसे राहिलेले नाही आणि कोणीही मदत करत नाही. प्रत्येक कार्यालय फिरवा फिरवी करता. आजही आम्ही इथे आलेलो आहे, आम्हाला आश्वासन भेटलेलं आहे, सी आय डी कार्यालय आहे, गोपनीय तपास चालू आहे अशी आम्हाला मध्ये आम्ही गेलो होतो, मॅडम पाटील मॅडमला भेटलो, त्यांनी आम्हाला असे आश्वासन दिले सी आय डीचा तपास चालू आहे, तो बाहेर ओपन करता येत नाही असं सांगून आणि आम्हाला सांगितलं बा लवकरच आम्ही असं आश्वासन दिलं की लवकरच आम्ही त्यांना अटक करू आणि जा तुम्ही बाहेर सांगा लोकांना आणि संपवा बा, आजचं उपोषण जे चालू आहे ते बंद करा.
निवेदन घेऊन सी आय डी कार्यालयाला गेले होते, तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलं?
मॅडम म्हणले आम्हाला की तुमचं शंभर टक्के काम होणार आहे, म्हणले थोडा वेळ लागणार आहे, काही गोष्टी कशा आता प्रोसिजर आम्हाला करावं लागतं. म्हणलं बाहेर येऊन सांगा तुम्ही चार लोकाला, ते मला बाहेर यायचं परमिशन नाही म्हणे आम्हाला. हा कसं
तुमचं हे उपोषण असंच चालू राहणार आहे का थांबणार आहे इथं?
नाही, आता ते म्हणले की काहीतरी काही गोष्टी आता त्यांची बी आपल्याला समाधान ऐकायला लागेल ना काही गोष्टी. आता इतके दिवस थांबलो आपण तर काही गोष्टीचं
तुम्हाला काही लेखी स्वरूपात नाही.
नाही, लेखी स्वरूपात देता येत नाही म्हणे आम्हाला.
लेखी स्वरूपात कुठलंच आश्वासन मिळालेलं नाही.
लेख हा म्हणलो आम्ही त्यांना, पण ते म्हणले तसं काही नाही, आम्हाला लोकेशन भेटतंय म्हणे, ताबडतोब त्याचं लोकेशन येऊन जातं म्हणे, त्याचं आम्हाला काहीच करता येत नाही. तरी आमचा प्रयत्न चालू आहेत आणि यशस्वी तुम्ही होणार म्हणे, पण थोडा वेळ लागणार म्हणे.
तुमची ठेवी किती ठेवलेली आहे आणि कोणती बँक आहे तुमची?
आमची ज्ञान राधा आहे, अंबड शाखा आहे, जालना जिल्हा आहे, बारा लाखाची आहे.
तुमची ठेवी
हा हा
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं पुढचं याचं पुढचं पाऊल काय?
पुढचं काहीतरी आता घेते ना आमचे जे जे हा मंत्रालयात जा जा ना, हा जाच लागणार शेवटी ते शेवटी पर्याय नाही ना आम्हाला.
डायरेक्ट मंत्रालयापुढे आव्हान राहणार आहे. डायरेक्ट मंत्रालयापुढे समोर सगळेजण उपोषणाला बसले.
हा तसे ते निवेदन ते दिलेले आहे आम्ही मुख्यमंत्र्याला, ते बी म्हणले तात्काळ यांची चौकशी करा, ते बी आता सुरू केलेलंच आहे आम्ही सगळ्या गोष्टी. तरी बी नाही झालं तरी आम्ही जाणार तिथं शंभर टक्के. आता हा थोडा वेळ लागणार त्या गोष्टीला. आता कसं असेल, हरिभाऊ पिराणे, अंबड.
तुमचं नाव?
एकूण बावन्न शाखा आहेत. या बावन्न शाखामध्ये साधारणतः साडेसहा लाख त्याचे कस्टमर आहेत आणि यांचे एकूण तीन हजार सातशे कोटी रुपये अडकलेले आहेत. या ठेवीदारामध्ये अनेक गोरगरीब लोक आहेत, कष्टकरी लोक आहेत, शेतकरी लोक आहेत, डॉक्टर्स लोक आहेत, इंजिनियर लोक आहेत. असे अनेक लोकांकडून ह्या या सुरेश कोटेनी आणि त्यांच्या टीमनी पैसा गोळा केला आणि गेले दोन वर्ष लोकांचे पैसे मिळत नाहीत. लोकांचे पैसे न मिळाल्यामुळे अनेक गोरगरीब लोकांचे लग्न अडकलेत, मुलीचे लग्न करायचे, मुलाचं लग्न करायचे, शिक्षण राहिले. काहींना असे वयोवृद्ध लोक आहेत की त्यांना चालता येत नाही, काही काम करता येत नाही, असे लोक व्याजावर काम करत होते, ते आज लोक उघड्यावर आले, त्यांचा खाण्याचा प्रश्न पडलाय, जीवनाचा प्रश्न पडलाय. अशा अनेक विवंचनेमध्ये ज्ञानराधाचे ठेवीदार अडकले आहेत. त्यामुळे त्यांच्या फार त्यांचे गेले दोन वर्ष त्यांना पैसे मिळत नाहीत. दोन वर्ष आम्ही सरकार दर दरबारी मुख्यमंत्र्याला भेटलो, उपमुख्यमंत्र्याला भेटतो, ह्या सर्वांकडून फक्त आम्हाला आश्वासन भेटलं, पण कारवाई कसली नाही. ठेवीदारां ह्याच्यामध्ये संचालक मंडळामध्ये आतापर्यंत फक्त चारच लोक होते, त्याच्यामध्ये टोटल एकोणीस लोक आहेत. एकोणीस लोकांमधले फक्त चारच लोक अटक केलीत. पोलिसांची पूर्णपणे उदासीनता यामध्ये या प्रकरणामध्ये दिसली. त्यांनी आतापर्यंत कोणत्याही शाखेचा साधा शिपाई किंवा बँक मॅनेजर, जामखेडमधला आमचा बँक मॅनेजर खांडे हा राजरोसपणे फिरतो, तरी त्याला कसल्याही पोलिसांनी अटक केलेली नाही अटक केली नाही अशी कोणतीही कारवाई केली नाही, कोणती त्याचं फॉरेन्सिक ऑडिट झालं नाही. अशा अनेक गोष्टी या ज्ञानराधाच्या संदर्भात आहेत. तर यामध्ये टोटल आतापर्यंत ज्यांना पैसे मिळाले नाहीत, नैराश्य आले बऱ्याच लोकांना, काही लोकांना बीपीच्या गोळ्या चालू झाल्या आहेत, काहींना हार्ट अटॅक येऊन गेले. याच्यामध्ये टोटल छप्पन लोकांचा मृत्यू या यामध्ये झालेला आहे.
सत्तर आहे, सत्तरचा आकडा आहे.
आज परवा दिवशी एक तरुण मुलगा तुला मुलांनी आत्महत्या केली. बिंदुसरा बिंदुसरा या तलावामध्ये एकाने जल ह्याच्या पाण्या जलसमाधी घेऊन आ- आपलं जीवन संपवलं.
समाधी
असे अनेक अनेक लोकांच्या अ, अनेक लोकांना समस्या झालेल्या आहेत. तर यातून मला असं म्हणतं की गव्हर्नमेंटनी, मुख्यमंत्र्यांनी काहीतरी एक तातडीचा निर्णय घ्यावा आणि एक मोठा निधी उभा करून या ठेवीदारांचे पैसे देण्यास त्वरित पावलं उचलावी, असे मी गव्हर्नमेंट आणि शासनाला विनंती करत आहे.
तुम्ही आता प्रशासनाशी काय तुमची चर्चा झाली वरती अधिकारी?
गेवराज प्रकरण सांगा.
हा, मॅडमशी चर्चा झाली. मॅडम म्हणले की गेले दोन महिन्यापासून दोन महिन्यापासून हा तपास माझ्याकडे आलेला आहे. आम्ही सर्वजण यात अ, चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि तुम्हाला या ह्याच्यातून काहीतरी रिझल्ट देऊ, पण असं कोणतंही त्यांनी आश्वासन देण्यास नकार दिलेला आहे.
आपलं नाव?
गेवराज प्रकरण गेवराज सांगा ना ते आत्महत्याचं.
हो. हा, गेवराईमध्ये एक ठे- आमचा ठेवीदार होता ज्ञानराजाचा.
नाही, जातेगावचा.
गे- गेवराई गेवराईमधील खळेगाव खळेगाव या- खळेगावचा एक ठेवीदार होता.
हा, खळेगावचा.
त्याची अ, परिस्थिती सर्वसाधारण होती. त्याच्या ज्ञानराजामध्ये एक आठ लाख रुपये होते आणि इतर बँकेमध्ये न- नऊ लाख होते. तर त्या अ, मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या लग्नासाठी त्याला प- वेळेवर पैसे मिळाले नाही. तो नैराश्य आलं आणि त्यांनी बँकेसमोर अ, आ, त्यांनी आत्महत्या केली, गळफास गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे.
गळफास घेऊन आत्महत्या केली. नाही, अर्चना.